मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल हॅलो तुम्हाला कृष्णाची आता राम कृष्ण हरी तुतारी वाजवा घरो घरी माऊल माझ्या मुलीं माझ्या चिमण्यां तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रियाताई तुम्हाला माझं उदंड आयुष्य मोठ्या पवार ही उदंड आयुष्य बारामतीसाठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा बारामती करांना तुम्हाला म्या

आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र दमदारपणे महाराष्ट्रामध्ये मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त दालन नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीच बेरिकान विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला